नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम आपणा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी स्वामी समर्थांच्या मंदिरात प्रसादासाठी ही रेसिपी बनवलेली आहे. आज गुरुपौर्णिमेचा बऱ्याच जणांना उपवास असतो, तर या प्रसादाचा सर्वांना लाभ घेता यावा यासाठी ही मी अगदी साधी, सोपी, पौष्टिक आणि तेवढीच स्वादिष्ट रेसिपी बनवलेली आहे. आता लवकरच श्रावण येणार आहे, तर श्रावणात सुद्धा प्रत्येक उपवासाला ही तुमची रेसिपी ही रेसिपी तुम्हाला उपयोगी पडेल. अगदी पौष्टिक आहे आणि आपण याच्यामध्ये साखरेचा अजिबात वापर केलेला नाही. तर आपणास विनंती आहे की रेसिपी आपण पूर्ण व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजेल. इथे मी एक वाटी वरई घेतलेली आहे. ही वरई आपल्याला मिक्सरमध्ये अशी थोडीशी फिरवून घ्यायची आहे आणि कढईमध्ये तीन ते चार चमचे तूप घातलेलं आहे. त्यामध्ये ही वाटून घेतलेली वरई आपल्याला मीडियम गॅसवर अगदी खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. जसं आपण सत्यनारायणाचा प्रसाद बनवतो ना, तसं आपल्याला शिरा जेव्हा भाजतो रवा, तसा अगदी खरपूस पाहू शकता कलरही चेंज झालाय. इथे आपण एक वाटी वरई घेतली होती तर दोन वाट्या आपल्याला पाणी घ्यायचंय आणि दीड वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही हवा तर कमी पण घेऊ शकता. इथे फक्त आपल्याला हे पाणी उकळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण ही भाजून घेतलेली वरई आहे ना, अशी थोडी थोडी कमी गॅसवर मिक्स करत जायची आहे. थोडा वेळ झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यानंतर एक पाचच मिनिटात आपलं हे तयार होतं. नंतर एका ताटाला तूप लावून घ्यायचं आहे. त्याच्यावर हे सर्व मिक्सचर आपल्याला असं पसरून घ्यायचं आहे. थोडंसं थंड झालं की आपलं थापून घ्यायचं आहे आणि थोड्या एक पाच एक मिनिटांनी लगेच याच्या वड्या पडल्या जातात. तर ह्या आपल्याला अशा वड्या पाडून घ्यायच्या. पहा किती अगदी सहज वड्या पडल्या जातात आणि ही रेसिपी अजिबात म्हणजे बिघडत नाहीये. इथं वरून मी थोडीशी वेलची पूड टाकून घेतलेली आहे. ॲक्च्युली तुम्ही जेव्हा वरई पाण्यामध्ये टाकताना तेव्हा टाकली तरी सुद्धा चालेल, पण वरून सुद्धा फ्लेवर छान लागतो. आणि हे मी ओलं खोबरं आहे ना, ते त्याच्यावर थोडंसं असं स्प्रेड करून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे त्याची चव अतिशय सुंदर लागते. आणि तुम्ही पाहू शकता कुठेही चिकटत नाही, काही नाही. किती छान अशा एकदम लुसलुशीत अशा वड्या झालेल्या आहेत आणि खायला तर एवढ्या अप्रतिम लागतात. ह्या तुम्ही करूनही ठेवू शकता. फ्रीजमध्ये करून ठेवायच्या आणि जेव्हा खायच्या तेव्हा थोड्या मायक्रोवेव्हमध्ये गरम करून खायच्या. अतिशय सुंदर लागतात, तूप सुटते. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मी हे अशा प्रकारे एका डब्यामध्ये भरून घेतलेले आहेत. म्हणजे मी तिथे कोणाला हवा असेल तर एक घरी पूर्ण डब्बा घेऊन जातील. वरून थोडंसं खोबरं टाकले आणि इथे मी दुधात भिजवलेलं केशर त्याच्यावरून लावत आहे की थोडंसं सुंदर दिसतं ते. आणि मी अशा पॅक करून आता हे मंदिरात घेऊन जात आहे. एका कुटुंबात जर पाच सहा व्यक्ती असतील तर त्यांना सर्वांना याचा लाभ घेता यावा यासाठी मी असं पॅकिंग केलेलं आहे. मी अजूनही थोडं केलेलं होतं पण मी सर्व काही शूट केलेलं नाही आहे. तर तुम्हीही अशा प्रकारे प्रसाद करून श्रावणातील कोणत्याही उपवासात मंदिरात येऊ शकता आणि त्याचा लाभ.